सर्वांना ख्रिस्तात सलाम, शुभ सकाळ. सर्वप्रथम यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा हा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला. आज आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय मी घेतलेला आहे, आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो किंवा आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे. आणि याच विषयावरती आपण काही वेळ मनन आणि चिंतन करणार आहोत. आशीर्वाद म्हणजे देवाकडून मिळणारी एक अमूल्य भेट किंवा अनमोल देणगी. आशीर्वादामुळेच आपल्याला आपल्या जीवनामध्ये यश, सुख, शांती, समाधान यासारख्या गोष्टी अनुभवायला मिळतात आणि आशीर्वादांमुळेच आपल्याला आपल्या जीवनामध्ये एक चांगली दिशा मिळते. म्हणून आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे. आणि आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे हा विषय स्पष्ट करण्याकरिता मी पवित्र शास्त्रातील काही वचनाचा आधार घेत आजचा हा संदेश आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो किंवा आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे हे आपण पवित्र शास्त्रातील वचनातून पाहण्याचा प्रयत्न करूया. आणि त्यामुळे सगळ्यात पहिलं वचन मी घेतलेलं आहे स्तोत्रसंहिता 128 त्याचं दुसरं वचन. आणि वचन आपल्याला सांगतं, तू आपल्या श्रमांचे फळ खाशील, तू सुखी होशील, तुझे एक कल्याण होईल. आणि यामधून आपल्याला समजतं भरभराट, सुख, शांती हे प्रभू परमेश्वराकडून आपल्याला मिळतात. जर आपल्या जीवनामध्ये आशीर्वाद असला तर आपल्याला पवित्र शास्त्रातील वचनाद्वारे समजतं, तू आपल्या श्रमांचे फळ खाशील, तू सुखी होशील, तुझे कल्याण होईल. हे फक्त प्रभू परमेश्वराच्या आशीर्वादामुळे शक्य आहे. देवबाप आपल्या जीवनामध्ये त्याचा आशीर्वाद ज्यावेळेस देतो किंवा आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो त्यावेळेस आपण आपल्या श्रमांचं फळ खाऊ शकतो, आपण सुखी होतो आणि आपलं कल्याण देखील होतं. हे आपल्याला या वचनांमधून समजतं, या वचनामधून समजतं आणि यामधून आपल्याला आनंद अनुभवायला मिळतो. देवबाप्पाचा खरा खुरा आनंद आपल्याला यामधून अनुभवायला मिळतो. खरा आनंद आपल्या जीवनामध्ये अत्यंत जास्त महत्त्वाचा आहे आणि ते आपल्याला यामधून समजतं. आणि म्हणून स्तोत्रसंहिता 128 त्याचं दुसरं वचन आपल्याला हे सांगतं. त्यासहितच मी दुसरं वचन जुन्या करारामधून उत्पत्तीच्या ग्रंथामधून आपल्यासाठी यावेळेस संदेश आणखीन स्पष्ट होण्याकरिता वाचणार आहे आणि यामधून आपण शिकणार आहोत आपल्या जीवनामध्ये आपण देवबाप्पाचं वचन पाहणं किंवा माहिती असलेलं वचन अंगीकारणं, माहिती असलेली आज्ञा त्याकडे लक्ष पुरवणं अत्यंत जास्त गरजेचं आहे, कारण की त्यामधून देखील आपल्या जीवनामध्ये आशीर्वाद आहेत. आणि म्हणून उत्पत्ती याचा तिसरा अध्याय त्याचं 17 वचन मी आपल्याकरिता वाचतो आणि वचन आपल्याला असं सांगतं, परमेश्वर आदामाला म्हणाला, तू आपल्या स्त्रीचे ऐकलेस आणि ज्या झाडाचे फळ खाऊ नकोस म्हणून मी तुला आज्ञा केली होती त्याचे फळ तू खाल्लेस, म्हणून तुझ्यामुळे भूमीला शाप आला आहे, तू आयुष्यभर कष्ट करून तिचा उपज खाशील. आणि म्हणून उत्पत्ती तिसरा अध्याय 17 वचनामधून प्रभू परमेश्वर आदामाला सांगत आहे, आदामाला म्हणाला आहे प्रभू, की तू आपल्या स्त्रीचे ऐकलेस. जीवनामध्ये आपल्याला कधी कधी देवबाप्पाच्या गोष्टी माहिती असताना देखील आपण इतरांवरती विश्वास ठेवणं पसंत करतो. देवबाप्पाच्या वचनांना आपण दुय्यम स्थान त्यामुळे देत असतो. आणि म्हणून कधीही आपल्या जीवनामध्ये सगळ्यात प्रथम स्थान, फर्स्ट प्रायोरिटी ही यहोवा परमेश्वर देवबाप्पाची वचनं असली पाहिजेत. जीवनामध्ये आपण नेहमी नाही परंतु कधीतरी असं करतो, इतरांकडून सल्ला घेणं पसंत करतो. देवबाप्पाकडे जाण्याआधी, देवबाप्पाचे वचन वाचण्या अगोदर आणि आपल्यापेक्षा जास्त, देवापेक्षा जास्त आपण इतरांना स्थान देतो. आणि म्हणून त्यावेळेस आपण असं वाक्य उपयोगात आणत असतो की मी ही गोष्ट करू शकेल का, तुम्हाला काय वाटतं? आणि समोरचा बोलला हो करू शकेल, तर समाधान मिळतं. आणि म्हणून मला आपल्याला हे सांगायचं आहे की देवबाप्पाच्या वचनांवरती आपल्याला विश्वास ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की तो असे शब्द नेहमी सदोदित आपल्यासाठी उद्गारतो. त्याचे संकल्प, त्याच्या जवळ आपल्यासाठी जे संकल्प आहेत ते हिताचे आहेत, हे आपल्याला पवित्र शास्त्रामधून यिर्मया त्याच्या 29व्या अध्यायातील 11व्या वचनामधून सांगतो. आणि म्हणून नेहमी त्याच्याजवळ आपल्यासाठी चांगले शब्द आहेत, प्रोत्साहन करणारे शब्द आहेत, हिताचे शब्द आहेत. आणि म्हणून जीवनामध्ये चांगल्या गोष्टी करण्यासाठी देवबापच आपल्याला उत्तेजित करत असतो, हे आपण लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपल्या जीवनामध्ये आपण इतरांचं ऐकण्यापेक्षा सर्वप्रथम यहोवा परमेश्वराने जे सांगितलेलं आहे ते ऐकणं अत्यंत गरजेचं आहे. इतरांच्या आज्ञा आपण पाळण्याचा प्रयत्न करतो, इतरांना खुश ठेवण्याच्या प्रयत्नामध्ये आपण कधी कधी यहोवा परमेश्वराकडेच दुर्लक्ष करतो. आणि म्हणून नेहमी आपण लक्षात ही गोष्ट घेतली पाहिजे की देवबाप्पाचं वचन आणि देवबाप्पा म्हणजेच यहोवा परमेश्वर यांना मी प्रथम स्थान देईन. आणि जर यांना प्रथम स्थान दिलं तर यामधून आपल्या जीवनामध्ये आशीर्वाद आहेत. आणि मी सुरुवातीला संदेशाचा विषय आपल्याला सांगितला, आशीर्वाद खूप महत्वाचे आहेत, आशीर्वाद खूप महत्वाचा असतो, आशीर्वाद खूपच जास्त महत्वाचा आहे, कारण की त्यामधून आपल्याला आनंद अनुभवायला मिळतो. आता तिसरं वचन मी घेतलेलं आहे, उत्पत्ती 32 त्याचं 26 वचन. उत्पत्ती 32 त्याचं 26 वचन स्पष्ट करण्या अगोदर हे ज्या पॅसेजमध्ये आलेलं आहे त्याचं शीर्षक आहे पनिएल येथे याकोबाने केलेली झुंज. पनिएल येथे याकोबाने केलेली झुंज. आता मी वचन वाचतो. मग तो म्हणाला, पहाट होत आहे, मला जाऊ दे. तो म्हणाला, तू मला आशीर्वाद दिल्या वाचून मी तुला जाऊ द्यायचो नाही. याकोब म्हणत आहे, याकोबाने झोंबी केली, झुंज केली. आणि यामधून आपल्याला हे समजतं की त्याने फक्त झुंजच केली नाही, मनापासून, अंतकरणापासून आशीर्वाद मागितलेला आहे. वचन आहे, तो म्हणाला, तू मला आशीर्वाद दिल्या वाचून मी तुला जाऊ द्यायचो नाही. मनापासून, अगदी मनापासून यहोवा परमेश्वराकडे त्या ठिकाणी असलेल्या ज्या संगती तो झुंज करत होता त्याला त्याने मनापासून, अंतकरणापासून पूर्ण ताकदीने आशीर्वाद मागितलेला आहे, पूर्ण शक्तीने आशीर्वाद मागितलेला आहे. आपल्या जीवनामध्ये देखील आपण देवबाप्पाकडून असेच पूर्ण ताकदीने आणि मनापासून अंतकरणापासून आशीर्वाद मागितले पाहिजे, कारण की आशीर्वाद देवबाप्पाकडूनच आपल्याला मिळतात आणि आशीर्वाद फार महत्त्वाचे असतात. आशीर्वाद आपल्या जीवनामध्ये फार महत्त्वाची अशी भूमिका निभावतात. आशीर्वादांमुळे मी परत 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 रिपीट करत आहे, आपल्याला आनंद अनुभवायला मिळतो, आपल्याला आनंद अनुभवायला मिळतो. कित्येकांना आनंद हा अनुभवायला मिळत नाही आणि म्हणून खूप साऱ्या लोकांच्या मुखामध्ये असे शब्द आहेत की कष्ट करत आलो आहोत आणि आजही आम्ही कष्ट करत आहोत आणि त्यामुळे आम्हाला आनंद अनुभवता येत नाही. आनंदाचे दिवस देवामध्ये राहिल्यानंतर, देवाच्या सानिध्यात राहिल्यानंतर कसाही दिवस असो तो आपल्यासाठी देवबाप आनंदातच करेल. आणि म्हणून देवबाप्पाचं सानिध्य हे आपल्याला नेहमी प्राप्त होण्यासाठी आपण तत्पर असलं पाहिजे, आपण त्यासाठी झटलं पाहिजे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि त्यामधून आपल्या जीवनामध्ये आशीर्वाद आहेत, आशीर्वाद आपल्या जीवनामध्ये फार महत्त्वाचे आहेत. आणि म्हणून आपण देखील अंतःकरणापासून देवबाप्पाकडे आशीर्वाद मागितले पाहिजे, मनापासून आशीर्वाद मागितले पाहिजे. प्रयत्न करत आहोत, कष्ट करत आहोत, आज्ञा पाळत आहोत आणि त्यासहित आपण अंतःकरणापासून मागणी ही सुरू ठेवली पाहिजे, मागतच राहिलं पाहिजे की तू मला आशीर्वाद दिल्या वाचून मी तुला जाऊ द्यायचो नाही. याकोब या प्रकारे म्हणाला होता, किती सुंदर, की तू मला आशीर्वाद दे नाहीतर मी तुला जाऊ द्यायचो नाही, म्हणजे मी देवबाप्पा तुला सोडणारच नाही. तसं आपण देखील म्हटलं पाहिजे की देवा, यहोवा देवबाप्पा, प्रभू परमेश्वरा, मला आशीर्वाद दे नाहीतर मी तुला सोडणार नाही, मी तुझ्या सानिध्यातच येईल, मी तुझ्या सानिध्यातच राहील आणि देवबाप देईल आशीर्वाद. आपल्या सगळ्यांना पवित्र शास्त्रामध्ये एक कॅरेक्टर आहे, माहिती असेल, अत्याग्रह विधवा. तिने देखील या प्रकारे काय केलेली आहे, सतत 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 फेऱ्या मारलेल्या आहेत आणि तिला त्यामधून आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. आपण देखील देवबाप्पाकडे सतत मागणी, परंतु नेहमी लक्षात घ्या ती मागणी योग्य असली पाहिजे, मागणी योग्य असली पाहिजे, आपली ती गरज असली पाहिजे आणि मग ती देवबाप पुरविल्या वाचून राहणार नाही. आणि मी नेहमी म्हणतो, देवबाप आपल्या गरजा पुरवितो, त्या कुठल्याही माध्यमातून तो पूर्ण करेलच. आणि म्हणून त्यासाठी आपण देवबापाच्या संपर्कात रोजच्या दिवसामध्ये राहिलं पाहिजे, सदोदित राहिलं पाहिजे. आपण कुठं दिवसभरामध्ये देवबापाच्या सानिध्यात जाण्यासाठी कमी पडता कामा नये. आपण कमी पडत आहोत का याचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि देवबाप जे म्हणतो ते तो करतोच, हे आपल्याला पवित्र शास्त्रातूनच मी सांगण्याचा प्रयत्न करेल, कारण की हे मी नेहमी नेहमी सांगत असतो. देवबाप्पा जे म्हणतो ते तो आपल्या जीवनामध्ये करतोच. आणि म्हणून याकरिता पवित्र शास्त्रामधून उत्पत्ती याचा 12वा अध्याय त्याचं दुसरं वचन वाचतो. मी तुझपासून मोठे राष्ट्र निर्माण करेन, मी तुला आशीर्वाद देईन, तुझे नाव मोठे करीन, तू आशीर्वादित होशील.
आणि तसं झालंच. हा आशीर्वाद प्रभू परमेश्वराने अब्रामाला दिला आणि त्याप्रमाणे घडलंच. तो बोलला, मी तुझपासून मोठे राष्ट्र निर्माण करीन, मी तुला आशीर्वाद देईन, तुझे नाव मोठे करीन, तू आशीर्वादित होशील. आणि तसं देवबाप्पा जे बोलला होता तसं झालंच, तसं घडलंच. आणि म्हणून आपण देखील आपल्या जीवनामध्ये देवा तू माझ्यासाठी तुझ्या मुखामधून जे हिताचे शब्द आहेत, चांगले ते उद्गारलेले जे शब्द आहेत वैयक्तिक माझ्या जीवनासाठी, ते मी येशूच्या नावामध्ये मोकळे करतो आणि ते मला प्राप्त झालेच पाहिजे, ते मला मिळालेच पाहिजे. आपण हा विश्वास ठेवला पाहिजे, त्यासाठी आपण झगडलं पाहिजे, त्यासाठी आपण पूर्ण पूर्ण वेळ ज्या ज्या वेळेस शक्य होईल, जेव्हा जेव्हा शक्य होईल त्या त्या वेळेस देवबाप्पाच्या सानिध्यात गेलं पाहिजे आणि त्यावेळेस ते आपल्याला प्राप्त झाल्या वाचून राहणार नाही. कारण की याकोबाने ती गोष्ट केली होती आणि देवबाप्पाने एकदा जर त्याच्याकडून रिलीज केलं, मोकळे केले आशीर्वाद, ते आपल्याकडेच येणार आहेत, ते आपल्यालाच मिळणार आहेत. कारण की अब्रामासाठी तो बोलला होता आणि तसं झालं त्याच्या बाबतीत. याचं हे जिवंत उदाहरण आपल्या समोर आहे, पवित्र शास्त्रातील उदाहरण आहे. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये आशीर्वाद हे कमवले पाहिजेत. जीवनामध्ये आपल्याला जर कोणी आशीर्वादयुक्त शब्द बोलले, उद्गारले आपल्यासाठी, तर ते खाली जात नाही. आशीर्वाद आपण कमवले पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला देवामध्ये राहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आशीर्वाद देण्याची संस्कृती आपण ज्या देशामध्ये आहोत त्या देशाची पण आहे. आपण बघतो इतरांसाठी किंवा लहान लेकरांसाठी, तरुणांसाठी, वयोवृद्ध किंवा आई वडील किंवा वडीलधारे, माते समान अशा प्रकारचे जे व्यक्ती असतात, थोर मोठे, हे आशीर्वादयुक्त शब्द तरुणांना, लहान लेकरांना त्यांच्या मुखाद्वारे ते उद्गारत देत असतात, ते आशीर्वाद रिलीज करत असतात आणि आशीर्वाद कधीच खाली जात नाही, हे नेहमी लक्षात घ्या. आणि म्हणून आशीर्वाद फार महत्वाचे आहेत. आशीर्वाद हे आपण कमवले पाहिजेत. परत मी हेच वाक्य बोलतो, त्यामुळे आपल्याला आनंद अनुभवायला मिळतो, त्यामधून आपल्याला सुख आहे, शांती आहे, यश आहे, प्रगती आहे. आणि जीवनामध्ये ह्याच सगळ्यात महत्वाच्या गोष्टी आहेत, सुख, शांती, समाधान, यश, प्रगती, ह्याच आपण अपेक्षित करत असतो. आणि म्हणून आपण देवबाप्पावरती भाव ठेवून, देवबाप्पावरती भाव ठेवून सदोदित आपण जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण की त्याद्वारे आपल्या जीवनामध्ये आपण आशीर्वादित होऊ शकतो. आणि म्हणून हे एक वचन वाचत या ठिकाणी मी माझा संदेश या वेळेचा थांबवतो. यिर्मया 17 त्याचं 7वं वचन आपल्याला सांगतं, जो पुरुष परमेश्वरावरती भाव ठेवतो, ज्याचा भावविषय परमेश्वर आहे तो धन्य. जो पुरुष, मी म्हणेल पुरुष व स्त्री परमेश्वरावरती भाव ठेवतात, ज्यांचा भावविषय परमेश्वर आहे ते धन्य, ते आशीर्वादित. आपला भावविषय परमेश्वर असला पाहिजे. आपण परमेश्वरावरती भाव ठेवला पाहिजे आणि मग आपण आशीर्वादित झाल्या वाचून राहणार नाही. कारण की जीवनामध्ये आशीर्वादित म्हणजेच आशीर्वाद आपल्या जीवनामध्ये आहे. आशीर्वाद जर आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त झाले आहेत तर आपल्या जीवनामध्ये आशीर्वादाचा जो रोल आहे तो फार मोठी भूमिका निभावतो. कारण की त्यामधून आपल्याला सर्व प्रकारच्या चांगल्या गोष्टी प्राप्त झाल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून आशीर्वाद खूप महत्वाचा असतो. हा संदेश मी आपल्या समोर घेऊन आलो होतो. आणि म्हणून नेहमी लक्षात घ्या, जीवनामध्ये आशीर्वाद कमवण्याचा प्रयत्न करा. ते देवबाप्पाकडून आपल्याला मिळतात. जरी कोणी आपल्यासाठी आशीर्वाद उद्गारले तरी ते देखील शब्द, ते आशीर्वादयुक्त शब्द कधीच खाली जात नाही. ते आपल्या जीवनामध्ये खरोखर चांगल्या अशा गोष्टी घेऊन येतात, सुख शांती समाधान घेऊन येतात. आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला सुख शांती समाधान याचा अनुभव घ्यायचा असेल, आनंद अनुभवायचा असेल तर आशीर्वाद कमवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण की आशीर्वाद खूप महत्वाचा असतो. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्या सर्वांना खूप खूप आशीर्वाद देऊ. प्रार्थना करू. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बाप्पा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. रात्रभर सुंदरशी झोप देऊन आजचा सुदिन तू आमच्या आयुष्यामध्ये जोडलास. सकाळी उठल्यापासून आतापर्यंत तू आम्हाला सांभाळलंस, तुझी कृपा पुरवलीस, म्हणून तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. प्रिय परमेश्वरा, आम्ही आमच्या जीवनामध्ये आशीर्वाद कमावले पाहिजेत. प्रिय परमेश्वरा, आशीर्वाद फार महत्वाचे आहेत. आशीर्वाद खूप महत्वाचा असतो. प्रिय प्रभू, या विषयावरती तू आमच्या संगती आज बोललास वचनांद्वारे. प्रिय परमेश्वरा, या विषयाचं स्पष्टीकरण होऊ दिलंस म्हणून तुला धन्यवाद देतो. प्रिय परमेश्वरा, प्रार्थना करतो, आशीर्वाद आम्ही इतरांसाठी देखील प्रिय परमेश्वरा उद्गारण्यासाठी, आशीर्वादयुक्त शब्द बोलण्यासाठी, त्या प्रकारे प्रिय परमेश्वरा तू आमची जडणघडण कर. प्रिय परमेश्वरा, त्यासाठी आम्हाला तुझ्या सान्निध्यामध्ये वेळ घालवण्यासाठी मदत कर. त्यासाठी प्रिय परमेश्वरा तुझ्या वचनानुसार चालण्यासाठी मदत कर. त्यासाठी प्रिय प्रभू प्रार्थना करतो, तुझ्या उपस्थितीमध्ये प्रिय परमेश्वरा आम्ही तुला आवडणाऱ्या गोष्टी कराव्यात असं तू दयेने कृपेने कर. प्रिय प्रभू, जीवन जगत असताना जर चूक अपराध पाप विचाराद्वारे, कृत्याद्वारे, शब्दाद्वारे आम्हाकडून झाले असतील त्याची तू आम्हाला क्षमा कर आणि जे काही योग्य प्रकारे आम्ही केलेले आहे ते परमगौरवमध्ये उंचावून घे. आणि प्रिय परमेश्वरा आम्हाला खरोखर तू आशीर्वादित कर. प्रिय परमेश्वरा, आमच्या जीवनामध्ये खरोखर आशीर्वादाचा स्रोत तुझ्यापासून आहे आणि म्हणून आशीर्वाद तुझ्यापासून प्रिय परमेश्वरा आम्हाला आणि आमच्या कुटुंबातील हर एक सदस्याला तू प्राप्त होते. पुन्हा एकदा तुला आदर, मान, महिमा, गौरव देत ही लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून तो ऐक पित्या, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापांनी दिलेली शांती तुमची अंतकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देवजो बाप, देवजो पुत्र आणि देवजो पवित्र आत्मा ह्या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.